नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत की चर्चा करणार आहोत की शिप कसे लावायचे आणि स्प्रिंकलरद्वारे ओलीत कसं करायचं. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट येताच की तुम्ही 2 पायपावर लावता का 2.5 पायपावर लावला, किती पायपावर शिप बदलवता. तर बघा, प्रत्येक शेतकऱ्यांचं व्यवस्थापन वेगवेगळ्या ओलताचं वेगवेगळे, कोणी सिंगल पायपावरच नोजल लावते, कोणी 2 पायपावर. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं ओलीत करत असतात शेतकरी मित्र. तर माझं व्यवस्थापन बघा, मी धुऱ्यापासून 15 तास सोडलेले आहे. धुऱ्यापासून 15 तास किंवा 14 तास, कमी जास्त कुठं कुठे कापड येते तर 1 तास जास्त घ्यावं लागते किंवा 2 तास जास्त. तर बघा, धुऱ्यापासून जर मी 14 तास सोडले, 14-15 तास सोडले की तिथून शिप लावल्यानंतर त्याच्या समोरचं शिप, जसं आता हे शिप लावून आहे, हे बघा हे शिप उडत आहे. आता याच्या समोरचे 30 तास घ्यायचे आहे आपल्याला, याच्या समोरचे 30 तास घ्यायचे आहे, म्हणजे शिप इथं लागेल 30 तास, म्हणजे मंदातलं अंतर जे आहे ते 30 तासाचं आहे. आणि शिपचं ओलीत बघा, हे जे लहान धार आहे ह्या लहान धारीपर्यंतच ओलीत चांगलं होते. हे मोठी धारेचं हे जिथं हे गॅप दिसत आहे तुम्हाला, हे बघा कोणत्या नोजलची धार इकडं आली, कोणत्या नोजलची धार अंदर मंदात राऊंड राऊंड पडलेले आहे, हे ओलीत नाही झालेले आहे. म्हणजे इथून हे जे पट्टी आहे हे ओलीत नाही झालेली आहे शेतकरी मित्रांनो. जर 30 तास जर मी घेतले, इथं शिप येणार. आता हे नेक्स्ट शिप इथं येणार आणि इथं लावल्यानंतर इथून 15 तास उडणार आणि इकडे 15 तास उडणार. म्हणजे हे जे पट्टी आहे हे पट्टी चांगली ओलीत होणार, याला बी पाणी भेटणार आणि हिचा बी चना निघणार शेतकरी मित्रांनो. जर मी 2.5 पायपावर लावली तर हे शिप दूर होते शेतकरी मित्रांनो. 2.5 पायपावर 2 पायपावर लावली शिप दूर होते. आणि हवा जर आली, आडवी तिडवी हवा येते आणि अशी गॅप जे सुटले ह्याच्यात गॅपा पडते. हे बघा, जसं ह्या राऊंडमध्ये अशा गॅपा पडते शेतकरी, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, ह्या गॅपा राहिल्या नाही पाहिजे, ह्या पूर्ण ओलीत झालं पाहिजे, म्हणून मी तासाद्वारे ओलीत करत असतो. तर मला कमेंट आलेलीच आहे शेतकरी मित्रांनो की तुम्ही शिप पाईपाने देता म्हणजे किती पायपावर लावता, तर आपलं पायपावर नाही आहे, आपलं तासावर गणित आहे. अशाद्वारे मी शिपा लावतो शेतकरी मित्रांनो आणि एकदम व्यवस्थितपणे ओलीत होते, कोणतीच जागा सुटत नाही आणि राऊंडही पडत नाही. तर मी एक शिप लावल्यानंतर मी सांगितले की रात्री जर ओलीत चालू राहिलं आपलं तर नवजोले चेक करणे आपलं काम आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून नवजलमध्ये जर कचरा लटकला तर नवजल तिथंच थांबते आणि त्या जागेचं ओलीत नाही होत. समजा ह्या नवजलमध्ये कचरा लटकला, हे आजूबाजूची जागा ओलीत नाही होत, ह्या जिथलं काही हे नवजल जागा घेईन तिथलं ओलीत नाही होत आणि इकडलं होते, ते इथचा चणा निघत नाही शेतकरी मित्रांनो, दसडल्यासारखा होते. काही चण्याला कोमं फुटतात, तिथंच वाढतो आणि तिथंच मरतो शेतकरी मित्रांनो. असं नाही झालं पाहिजे, म्हणून रात्रीलाच नवजल चेक करून घ्यायचे किंवा एंड कॅप काढून आपण पाईप पाणीद्वारे जाऊ द्यायचं, कचरा निघतोच. कारण की आपण जेव्हा शिप उचलतो तेव्हा त्याला कचरा लागतेच. तर अशा पद्धतीने ओलीत करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुमचं पूर्ण प्लॉट कोणते ने कोणता ओलीत होईल. आणि धुऱ्या काठचं जे नवजल लावता तुम्ही, एक नवजल एक्स्ट्रा लावा, कारण की धुऱ्यापासचे जे एक नवजल एक्स्ट्रा एका पायपावर जर लावलं तर डबल पाणी जाते, सिंगल पाणी जाणार नाही. कारण की प्रत्येक शेतकरी धुऱ्याकाठचं जर एक नोजल बघितलं तर सिंगल पाणी येते, ते तिथं ओलावा कमी पडतो, माथा असल्याच्या कारणानं धुरा कडक असतो, तिथं पाणी जास्त पाहिजे शेतकरी मित्रांनो, आणि वयानी पण लवकर येते. त्याच कारणानं आपण तिथं डबल नोजल लावलेला आहे. बघा, एका पायपावरच नोजल लावलेला आहे आपण, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने जर ओलीत केलं ना, अशा पद्धतीने जर शिपा लावल्या तासावर, तर तुमच्या ह्या गॅपा पण राहणार नाही आणि व्यवस्थित ओलीत होणार. तर कितीही कापड असली शेतामध्ये स्प्रिंकलर लावायला, तर अशा पद्धतीने जर लावले तुमचं पूर्ण स्प्रिंकलर झाले चांगल्या पद्धतशीरपणे ओलीत होते शेतकरी मित्रांनो. ह्या पद्धतीने जर असं केलं तर कुठं कुठं गॅपा सुटते प्रत्येक शेतकऱ्यांच्या ओलीत करताना. जर अडीच पायपावर 2 पायपावर अशा जर शिपा लावल्या तर गॅपा नक्की सुटते, कारण की हवेद्वारे पाणी इकडे तिकडे पळते. आपलं जे शिप लावली आहे, आता आडवी हवा आली, अशी उभी आडवी जरी हवा आली तर आपल्या गॅपा सुटणार नाही, कारण की आपण तासावर घेतलेला आहे आणि तिथल्याच तासावर पाणी प्रेशरद्वारे जाते. आपले 18 नोजल आहे, जर एक साईड जर जास्तच हवा आली गराट तर थोडंफार होऊ शकते, पण नंतर जे नेक्स्ट शिप लावतो आपण तेव्हा पूर्ण त्याच्यात कव्हर होऊन जाते शेतकरी मित्रांनो. बघा, अशा पद्धतीने आपलं ओलीत आहे शेतकरी मित्रांनो. आणि नोजल पूर्ण चेक करणे आवश्यक आहे, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे नोजल घुमत नाही बरोबर आणि ओलीत होत नाही, मग नंतर त्रास जातो, आपला चणा निघत नाही, कुठे कुठे निघालेला दिसतो, कुठे कुठे भोवरे पडलेले दिसते. हेच त्याच्यातली एक बाब आहे शेतकरी मित्रांनो. तर इथेच थांबूया आता. तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.